Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्वच्छ पुणे आणि स्वच्छ परिसर अशा दिमाखात घोषणा करणाऱ्या पुणे महानगरपालिका प्रशासन मात्र हडपसर क्षेत्रीय कार्यालय परिसरात स्वच्छतागृहांची दुरावस्था आणि स्वच्छतेबाबत अपयशी ठरलेलं दिसून येत आहे. प्रत्यक्ष हडपसर वेशीपाशी महिलांसाठीचे स्वच्छतागृह अतिशय दुर्गंधीयुक्त आणि वापरण्यायोग्य नसल्याचं दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी रामचंद्र कुंभार यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहणी करून सामाजिक कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख महेंद्र बनकर यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी पुढील बाबींकडे कसे दुर्लक्ष केलं जातं याचा पाढाच वाचायला सुरुवात केली. हडपसर गाडीतळ पोलीस स्टेशन जवळील स्वच्छतागृह, भैरवनाथ मंदिर जवळील स्वच्छतागृह, हडपसर वेश आधी स्वच्छतागृह घरांची स्वच्छता नियमित होत नाही, अधिकारी दुर्लक्ष करतात आणि आपली जबाबदारी टाळतात असं सांगितलंय.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी महेंद्र बनकर, उपविभाग प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना. आज आपण हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयातील हडपसर गावातील भैरवा मंदिर या सुलभ शौचालयात आलो आहोत. मी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाला हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणारी सर्व स्वच्छतागृह, सुलभ शौचालय, महिला सुलभ शौचालय या सर्वांविषयी मी 26/1 जानेवारी रोजी हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त ढवळे यांना पत्र दिलं. या पत्रामध्ये आपण त्यांना हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणारी सर्व स्वच्छतागृह, सर्व सुलभ शौचालय यांची दुरावस्थेसंदर्भात आपण काही मागण्या केल्या होत्या. त्यातली प्रमुख मागणी हडपसर परिसरामध्ये महिला सुलभ शौचालय फक्त 2 आहेत. त्यातलं एक हडपसर उड्डाणपुलाखालील बंद अवस्थेत असतं. दुसरं सुलभ शौचालय महिलांचं आहे ते हडपसर गाडीतळ बसस्टॉप शेजारी, पोलीस स्टेशनच्या शेजारी सर्वांग सुंदर इमारत बांधलेली, सर्वात सुंदर काम आहे. परंतु या ठिकाणी केअरटेकर नसल्यामुळं, कुणी कर्मचारी नसल्यामुळं ज्या दिवशी स्वच्छ हे महिला सुलभ शौचालय होतं त्याच दिवशी स्वच्छ राहतं, अन्यथा दुसऱ्या दिवशी परत घाण होती. आज या हडपसरमध्ये त्या बस डेपोला, हडपसर गाडीतळावर अनेक महिला तिथं रोज हजारोच्या संख्येने येतात. महापालिकेचा रिपोर्ट आहे, 1,500 महिलांना त्याचा उपयोग होतो. मग मला सांगा, अशा ठिकाणी चांगली वास्तू बांधल्यानंतर तिथे सतत जर घाण असेल, दुर्गंधी पसरलेली असते, स्वच्छता करायला माणसं येतात, परंतु तिथे ज्यावेळेस आपण केअरटेकर कर्मचारी नेमाल त्यावेळेस ते सतत स्वच्छ राहील अशी अपेक्षा आहे आमची. म्हणजे एक महिला सुलभ शौचालय असून त्याची ही दुरावस्था आहे. आमच्या सर्वांची मागणी आहे की तिथं केअरटेकर नेमा, म्हणजे ते सतत स्वच्छ राहील. दुसरी गोष्ट, वेताळबाबा वसाहत, महात्मा फुले वसाहत हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या डाव्या बाजूला मगराळीला एक सुलभ शौचालय आहे. या सगळ्यांची अवस्था अशी आहे की हे दुरुस्त केलं पाहिजे. अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, अनेक ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही, दरवाजे कडीकोंडे तुटलेले आहेत, भांडी तुटलेली आहेत, पाण्याची व्यवस्था नाही, ड्रेनेज व्यवस्था सक्षम नसल्यामुळं अनेक वेळा मैला पाणी वाहून जात नाही, सतत तुंबलेली असतात. आता या ठिकाणी 14 सीटचं पुरुषांचं, 14 सीटचं महिलांचं आहे. आता या ठिकाणी 5 आणि 5 4च चालू आहेत, बाकीचे सर्व तुंबलेले आहेत, म्हणजे सगळं घाण वर आलेली आहे. मी इथल्या SI अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की इथे ड्रेनेजची व्यवस्था सक्षम करणे. मग मी हेच सांगतोय, सहाय्यक आयुक्तांना याच विषयी सांगतो की तुम्ही सर्व जे बांधलेले आहेत, ज्या लोकांना गरज आहे, हे गावठाणातलं आहे, याची गरज सतत असते. अनेक नागरिक याच्या विना याची अडचणीत येतो, कुचंबणा होती महिलांची. त्यामुळे इथले स्वच्छतागृह तुम्ही ड्रेनेजची व्यवस्था सक्षम करा, इथले लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, याच्या कडी कोयंडे तुटलेले दुरुस्त करा. परंतु अनेक वेळा आम्हाला सांगितलं निधी नसतो. मला सांगा, जिथे स्मार्ट पुणे, स्वच्छ पुणे म्हटलं जातं, पारितोषिकं घेतली जातात, परंतु वास्तवात काय, सर्व घाण आहे. हेच उड्डाणपुलाखालचे जे महिला आणि पुरुष स्वच्छतागृह आहे ते सुद्धा सतत बंद असतात. जमीन खचलेली, लाईट नाही, पाणी नाही, काळ्या धंद्यांना ऊत आलाय. आमचं म्हणणं आहे ते स्वच्छतागृह चालू करा. हेच पलीकडं क्षेत्रीय कार्यालयाच्या डाव्या बाजूला म्हणजे महापालिकेच्या शेजारीच ते स्वच्छतागृह चांगल्या परिस्थितीत बांधलेले आहे, परंतु त्याला स्वच्छता नाही, घाण नाही, सतत तुंबलेलं असतं, त्याचा वापर होत नाही. अनेक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. वेताळबाबा, महात्मा फुले सगळ्या ठिकाणी. आम्ही त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत, मी त्यांना डेडलाईन दिली, 15 जूनपर्यंत तुम्ही जर याची दुरुस्ती केली नाही तर हडपसर क्षेत्रीय कार्यालयात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं बेमुदत उपोषणाला मी बसणार आहे. त्यांनी मला सांगितलं की आम्ही पुढच्या मुख्य बिल्डिंगला आम्ही तसा प्रस्ताव पाठवलेला आहे की याची दुरुस्ती करायची. मला मिळालं ते पाहिलं मी ते, परंतु ती दुरुस्ती झाल्याशिवाय आम्ही शांत थांबणार नाही. दैनिक संध्याला माझी विनंती आहे की आमच्या या विषयाला वाचा फोडून आमच्या या नागरिकांना स्वच्छ सुंदर हडपसर कसं होईल हे पाहण्यासाठी तुम्ही वाचा फोडा. मी स्वतः स्वच्छ हडपसर सुंदर हडपसर अंतर्गत या हडपसर परिसरातील अस्वच्छतेविषयी सतत आवाज उठवत असतो. हा स्वच्छतागृहांचा विषय मी गेली 1 वर्षापासून सतत पाठपुरावा करतोय. शेवटचं पत्र मी 26 जानेवारी 24 जानेवारीला 24ला दिलेलं आहे पत्र. आज त्याचा पाठपुरावा सतत करतो. फार दुरावस्था आहे माझी. तुमच्या चॅनल थ्रू सर्व महापालिका आयुक्तांनासुद्धा माझी विनंती आहे, तूर्तास लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून हे सर्व आमच्या हडपसर परिसरातील स्वच्छतागृह दुरुस्त करून मिळावेत आणि महिला सुलभ शौचालयांची संख्या वाढावी आणि जे महिला सुलभ शौचालय तिथं केअरटेकर नेमावं, कर्मचारी नेमावं आणि आम्हाला दुर्गंधीमुक्त करावं. आणि खरंच आम्हाला दुर्गंधीमुक्त स्वच्छ करताल तर स्मार्ट पुणे निश्चित होईल, ही मला गॅरंटी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, हडपसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.